दक्षिण मुंबईतील मलाबार हिल परिसरातील एक ऐतिहासिक आणि पौराणिक वस्तू संदर्भित ठिकाण आहे. बाणगंगा तलाव हे वाळकेश्वर मंदिर परिसरातील एक प्रमुख ठिकाण आहे, ज्याच्या निर्मितीमागे रामायणातील प्रभू श्रीरामाच्या कथेचा संदर्भ आहे. या तलावाजवळच वाळकेश्वर मंदिरही आहे, जे मुंबईतील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. मंदिराचे बांधकाम अठराव्या शतकात झाले असले तरी त्यामागे आख्यायिका रामायणाशी जोडलेली आहे. भोवती अनेक लहान मोठे प्राचीन मंदिरं आहेत. ही जागा खरोखर पाहण्यासारखी आहे, शांत आणि इतिहासाने भरलेली.
जर आपण वाळकेश्वरला आलो तर आपल्याला एक लक्षात येतं की इकडे एक असं इंडिपेंडंट मंदिर नसून हा मंदिरांचा समूह आहे. म्हणजे इकडे व्यंकटेश बालाजीचं मंदिर आहे, अंबा देवीचं मंदिर आहे, त्याचप्रमाणे महालक्ष्मीचं देखील मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. आणि आम्ही लकी आहोत की ॲट the moment आपण पाहू शकतो की मंदिरात फक्त आम्ही दोन्हीच लोक आहोत. इतकं शांत आणि इतकं छान वाटतंय. मंदिराच्या बाजूलाच आपण पाहू शकतो एक बागेसारखं आपल्याला दिसतंय. खूप सुंदर आणि शांत वाटतंय इकडे.
नवरात्रीच्या काळात ही जागा विशेष आध्यात्मिक ऊर्जेने न्याहाळलेली असते. पूर्ण व्लॉगची लिंक खाली दिलेली आहे, नक्की पहा.